वृषभ राशीच्या जातकांनो, तुम्ही पृथ्वी तत्वाचे प्रतिनिधी आहात आणि तुमच्या जीवनाचा आधार स्थिरता, सुरक्षितता आणि भौतिक समृद्धी आहे. तुमच्या स्थिर स्वभावाला साजेसे जीवन जगण्यासाठी तुम्ही प्रचंड कष्ट करता. पण जेव्हा तुमचे कष्ट फळास येत नाहीत, तेव्हा निसर्ग आणि देवत्व तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी सूक्ष्म संकेत पाठवतात. हे जीवजंतू म्हणजे केवळ प्राणी नसून ते माता लक्ष्मी जी धनाची कारक आहे आणि श्रीहरी विष्णू यांच्या कृपेचे दूत आहेत. घरात किंवा घराच्या आसपास यांचे आगमन होणे म्हणजे तुमच्या कष्टांना आता दैवी पाठबळ मिळणार आहे हे निश्चित समजावे. वृषभ राशीच्या जातकांनो, तुमचा स्वभाव म्हणजे कठोर परिश्रमातून सौंदर्य आणि आराम निर्माण करणे. तुम्हाला जीवनात स्थिरता आणि भौतिक सुरक्षा हवी असते. तुमच्यात प्रचंड संयम आहे, पण याच संयमामुळे अनेकदा तुमच्या प्रगतीचा वेग मंदावतो. तुमच्या मनात सर्वात मोठी भीती असते ती म्हणजे आर्थिक अस्थिरतेची. कठोर परिश्रम करूनही जेव्हा पैसे अपेक्षित वेगाने जमत नाहीत किंवा जमा केलेले धन अचानक खर्च होते, तेव्हा तुम्हाला खूप मानसिक त्रास होतो. तुम्हाला जगाला दाखवायचे असते की तुमचे जीवन स्थिर आणि सुरक्षित आहे, पण ही उत्सुकता तुम्हाला कधीकधी अधिक ताण देते. वृषभ जातकांनो, तुमच्या वाट्याला येणारा संघर्ष हा तुमच्या बदल न स्वीकारण्याच्या वृत्तीतून निर्माण होतो. तुम्ही एकाच मार्गावर अडकून पडता आणि प्रगती होताना दिसत नाही. तुमच्या जीवनातील ही मंदगती, आर्थिक अडथळे आणि भौतिक सुखांमध्ये वारंवार येणारे अडथळे तुम्हाला निराश करतात. तुमचे मन नेहमी शांतता आणि सौंदर्याचा शोध घेते, पण घरात किंवा मनात सतत अशांतीचे वातावरण असल्यामुळे तुमचा पाया डळमळीत झाल्याची भीती वाटते. हा संघर्ष तुमच्या स्वभावानुसार शांत असतो, पण आतून तो तुम्हाला पोखरत असतो. पण वृषभ राशीच्या जातकांनो, हा संघर्ष आता एका महत्त्वपूर्ण वळणावर आला आहे. हे थांबलेले काम आणि आर्थिक गतिरोध लवकरच दूर होणार आहे. तुमच्या पृथ्वी तत्वाच्या स्थिरतेला आता दैवी कृपेचा वेग मिळणार आहे. तुमच्या कष्टांना फळ देण्याचे संकेत देणारे जीव आता तुमच्या आसपास दिसणार आहेत. निसर्ग स्वतः आता तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी उत्सुक आहे. आता हे जीवजंतू तुमच्या घरात किंवा आसपास दिसले तर समजा माता लक्ष्मीने तुमच्या कष्टांचे चीज करण्याचे संकेत दिले आहेत. वृषभ राशीच्या जातकांनो, तुमच्या आयुष्यातील जून दुःख कष्ट म्हणजे जुने, दीर्घकाळ चाललेले आणि खोलवर रुजलेले क्लेश हे सहसा वित्तीय गतिरोध आणि स्थैर्याचा अभाव यातून निर्माण होतात. तुमचा मूळ स्वभाव स्थिरता आणि धनसंचय करण्याचा असला तरी अडथळ्यांमुळे तुमची आर्थिक प्रगती मंदावते आणि तुमच्या मनात प्रचंड असुरक्षिततेची भावना निर्माण होते. या कष्टांमुळे तुमच्या भौतिक सुखांमध्ये अडथळे येतात. उदा. वस्तूंची नासधूस होणे, पैसा हातामध्ये न टिकणे आणि कुटुंबासाठी आरामदायी जीवन न देऊ शकल्याची खंत. हा संघर्ष तुमच्या भाग्याला दुर्बळ करतो आणि म्हणूनच आता तुम्हाला शुभ संकेतांवर लक्ष देणे अत्यंत आवश्यक आहे, जेणेकरून तुमचे कष्ट संपून घरात धनलक्ष्मीचा वास होईल.
वृषभ राशीच्या जातकांनो, तुमच्या जीवनात स्थिरता आणि समृद्धी आणणारे दैवीदूत खालीलप्रमाणे आहेत. हे जीव दिसल्यास तुमचे कष्ट आणि अडथळे दूर झाले आहेत असे समजावे. पहिला शुभ संकेत म्हणजे चिचुंद्री, श्रू. वृषभ जातकांनो, तुम्ही स्थिर आर्थिक पाया शोधत असता. चिचुंद्री घरात आल्यास ती तुमच्या घराभोवती प्रदक्षिणा घालून सर्व नकारात्मक ऊर्जा शोषून घेते. यामुळे तुमच्या घरात स्थिर आणि अनपेक्षित धनलाभाचा मार्ग मोकळा होतो. तुमच्या जमा केलेल्या पैशाला नजर लागू नये यासाठी चिचुंद्रीचे आगमन खूप महत्त्वाचे ठरते. यानंतरचा दुसरा आणि महत्त्वाचा संकेत आहे कासव, टॉर्टॉइज. वृषभ जातकांनो, कासव हे तुमच्या स्थिर, शांत आणि हळू पण निश्चित प्रगतीचे प्रतीक आहे. ते श्रीहरी विष्णूंचे रूप असल्याने कासव घरात प्रवेश केल्यास तुमच्यावर लक्ष्मीची कृपा कायम राहते. कासवाच्या आगमनाने तुमच्या जीवनातील कमी कमतरता पूर्णपणे दूर होते आणि तुमच्या घरात अखंड बरकत आणि स्थिरता येते. हे तुमच्या आर्थिक पायाला मजबूत करते. तिसरा अत्यंत शुभ संकेत म्हणजे पाल, लिझर्ड. वृषभ जातकांनो, पाल लक्ष्मीचे प्रतीक आहे आणि घरात तिचे असणे म्हणजे वास्तुशुद्ध आणि धनवर्धक आहे. जर तुम्हाला पूजा करताना पाल दिसली तर समजा लवकरच भाग्योदय होणार आहे. एकापेक्षा अधिक पाली दिसल्यास तुमच्या जमा केलेल्या धनाला सुरक्षा मिळते आणि सर्व बाधा आपोआप नष्ट होतात. पालीला कधीही मारू नका. चौथा महत्त्वाचा संकेत म्हणजे मुंगी, अँट. वृषभ राशीच्या जातकांनो, जर तुमच्या घरात पूर्व किंवा दक्षिण दिशेकडून मुंग्या येत असतील तर हा संकेत आहे की तुम्हाला अनपेक्षितरित्या धनप्राप्ती होणार आहे किंवा परदेशी यात्रेचा योग जुळणार आहे. तुमच्या कष्टांना योग्य फळ मिळणार आहे. मुंग्यांना नियमितपणे साखर किंवा गूळ खायला दिल्यास माता लक्ष्मी तुमच्यावर खूप प्रसन्न होते. पाचवा शुभ संकेत म्हणजे फुलपाखरू, बटरफ्लाय. वृषभ जातकांनो, तुम्ही सुंदर आणि आरामदायी जीवनाचे चाहते असता. रंगीबिरंगी सोनेरी फुलपाखरू घरात येणे हे तुमच्या जीवनात आनंद, यश आणि समृद्धी घेऊन येते. हे संकेत दर्शवतात की तुमचा संघर्ष संपला आहे आणि आता तुमचे जीवन अधिक सहज आणि सुंदर होणार आहे. शेवटी भुंगा, बंबलबी. घरात काळा भुंगा येणे हे देखील एक सकारात्मक चिन्ह आहे. याचा अर्थ वृषभ राशीच्या जातकांनो, तुम्हाला लवकरच काहीतरी चांगली बातमी मिळणार आहे, ज्यामुळे तुमच्या आर्थिक योजनांना वेग मिळेल आणि तुमच्या जीवनातील चिंता दूर होतील. वृषभ राशीच्या जातकांनो, तुमच्या स्थिरतेच्या आणि सुरक्षिततेच्या गरजेत अडथळे आणणारे अशुभ जीव खालीलप्रमाणे आहेत. जर हे जीव घरात आढळले तर तुमच्या जून दुःख कष्टांचा काळ वाढू शकतो. सर्वात पहिला अशुभ संकेत म्हणजे उंदीर, रॅट. उंदीर घरात दारिद्र्य आणि अपयश घेऊन येतो. वृषभ जातकांनो, तुमच्या धनसंचयाच्या प्रयत्नांना हा जीव खीळ घालतो. उंदीर गणपतीचे वाहन असल्याने त्याला मारू नका, पण त्याला घरातून त्वरित बाहेर काढा. तसेच घरात विंचू, स्कॉर्पियन दिसल्यास अचानक मोठे आर्थिक संकट येण्याची शक्यता असते. विशेषतः दोन विंचू दिसल्यास अलक्ष्मीचा प्रवेश होतो.
दुसरा महत्त्वाचा अशुभ संकेत म्हणजे मधमाशीचे पोळे, बीहाईव्ह. वृषभ जातकांनो, तुम्हाला घरात शांतता आणि सौहार्द हवे असते, पण हे पोळे घरात सतत क्लेश, वादविवाद आणि अस्थिरता निर्माण करते. यामुळे तुमच्या घराची बरकत थांबते. हे पोळे त्वरित आणि सुरक्षितपणे घरापासून दूर करा. तिसरा अत्यंत हानिकारक संकेत म्हणजे कोळीचे जाळे, स्पायडरवेब. कोळीचे जाळे घरात असणे अत्यंत अशुभ मानले जाते. हे जाळे आर्थिक समस्या, कामामध्ये गतिरोध, प्रगती थांबणे आणि नात्यांमध्ये कटुता निर्माण करते. वृषभ जातकांनो, स्थिरता मिळवण्यासाठी तुमच्या प्रयत्नांना हे जाळे अडथळे आणते. या अशुभ संकेतांपासून मुक्ती मिळवण्यासाठी तुम्हाला जागृत राहावे लागेल. उंदीर, विंचू किंवा मधमाशीच्या पोळ्याला त्रास न देता घरापासून दूर करा. कोळीचे जाळे नियमितपणे स्वच्छ करून आपले घर शुद्ध आणि स्वच्छ ठेवा. तुमच्या स्थिर आणि सुंदर घरामध्ये लक्ष्मीचा वास कायम ठेवण्यासाठी ही स्वच्छता खूप आवश्यक आहे. वृषभ राशीच्या जातकांनो, जर तुमच्या घरात किंवा आसपास चिचुंद्री, कासव किंवा पाल वारंवार दिसू लागले तर हा तुमच्या जीवनातील सर्वात मोठा आणि शुभ संकेत आहे. हा तुमच्या दीर्घकाळ चाललेल्या जून दुःख कष्टांचा, आर्थिक गतिरोधाचा आणि अस्थिरतेचा संपूर्णपणे अंत झाला असल्याचा पुरावा आहे. हे शुभजीव सूचित करतात की तुमच्या कष्टांना आता फळ मिळणार आहे आणि तुमचे झोपलेले भाग्य जागे झाले आहे. वृषभ जातकांनो, आतापर्यंत तुम्हाला सतावणारी आर्थिक समस्या आणि मानसिक अशांती कायमची दूर होणार आहे. तुमच्या स्थिर स्वभावाला साजेसा अखंड धनलाभ तुम्हाला मिळेल. शुभ संकेत दर्शवतात की तुमच्यावर माता लक्ष्मीची संपूर्ण कृपा झाली आहे. या संकेतांवर विश्वास ठेवा आणि तुमच्या शांत, स्थिर आणि समृद्ध जीवनाचे स्वागत करा. तर अशा प्रकारे आपल्या घरात कोणते कीटक प्राणी येत आहेत त्याकडे लक्ष द्या. व्हिडिओला लाईक करा आणि महालक्ष्मीची कृपा राहण्यासाठी कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी, कृपा ठेव, सर्व संकटे दूर कर असे पूर्ण श्रद्धेने भक्तिभावाने लिहा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा.